हॅलो, गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त ना? मस्तच राहा. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वप्रथम तुमची सर्वांची आधी माफी मागते. माफी याच्यासाठी मागते की बरेच दिवस झाले आपल्या चॅनलवर एकही व्हिडिओ आलेला नाही. तर त्याचं कारण असं आहे की गावाकडून पाहुणे वगैरे आले होते, तर मला व्हिडिओ बनवणं किंवा शूट म्हणजे करणं, आवाज देणं हे झालेलंच नाही आहे. कारण खरं सांगते तर माझ्या घरच्यांना मी व्हिडिओ बनवते हे सुद्धा माहिती नाही आहे, म्हणून मी काही व्हिडिओ बनवले नाही आहेत. आणि आवाज तर द्यायचा काही प्रश्नच येत नाही की ते सगळे असल्यामुळं मोबाईलसुद्धा जास्त वेळ बघता नाही आला मला. असो, तर पुन्हा नव्याने मी आजपासून सुरुवात करते आहे. आपले व्हिडिओ तुम्ही बघता आवडीने, तेच माझ्यासाठी खूप आहे तुमचं. इतके दिवस व्हिडिओ टाकले नाही तर मला खूप असं काहीतरी चुकल्यासारखं वाटत होतं, पण काय करणार, थोडंसं ॲडजस्ट करावं लागलं मला.
तर असो, तर मी आजपासून व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर छान अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात म्हणलं नवीन व्हिडिओपासून करावी. तर सकाळचं माझं सगळं आवरून वगैरे झालं होतं, मिस्टरांना डब्बा वगैरे देऊन झाला होता, पण गौरीला आज भेंडी द्यायची होती डब्याला, सो तिच्यासाठीच मी इथे भेंडी बनवत आहे. तर भेंडी छान अशी धुवून मी स्वच्छ कपड्याने एकदम कोरडी करून घेतली, कारण ना ती चिरताना खूप चिकट चिकट होते, म्हणून स्वच्छ आधी पाणी पूर्ण त्याचा पुसून घेतलेला आहे आणि कट करून घेते आहे बारीक बारीक स्लाईसमध्ये छान अशी. तिला भेंडी खूप खूप आवडते, काय माहिती पहिल्यापासूनच तिला दररोज जर भेंडी दिली ना ती खाऊ शकते, इतकी तिला भेंडी आवडते. तर म्हटलं की तिच्यासाठी छान असं भेंडी बनवूया, कारण जर त्यांच्या त्यांच्या आवडीचं दिलं त्यांना तर ते पोट भरून जेवतात सुद्धा. आणि ते तर आपल्याला हवं असतं की आपल्या मुलांनी पोटभर जेवावं. तर असं भेंडी वगैरे छान अशी मी कट करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये टाकण्यासाठी हिरवी मिरची कट करून घेतली आहे आणि लसूण आणि थोडीशी कोथिंबीर कट करून घेतलेली आहे. तर एकदम साधी सिंपल भेंडी मी फ्राय करून देते तिला. तर कढईमध्ये तेल ठेवले, तेल छान असं तापल्यानंतर जिरीची फोडणी दिली, लसूण टाकला, हिरवी मिरची टाकली आणि अगदी चिमूट मीठ टाकून छान असं परतून घेतले की जेणेकरून मिरचीचा ठसका उठू नये घरामध्ये. आणि भेंडी टाकून घेतली, भेंडी छान फ्राय करून घेतली आणि त्याच्यामध्ये फक्त मी चवीपुरतं मीठ, धना पावडर आणि थोडीशी हळद टाकलेली आहे. आणि भेंडी झाल्यानंतर वरतून मी थोडीशी हळद हे टाकलेलं आहे, कोथिंबीर.
भेंडी तर मी करून घेतली, साईडला ठेवली आहे थोडीशी, अजून एक 5 मिनटं परतून घेते, जेणेकरून छान लागेल चव, अजून एकदम कुरकुरीत होईल. आवडते तिला, अशी चिकट चिकट नाही आणि भेंडी केलेली चिकट होतच नाही माझ्या हातनी, छान होते एकदम. तर भेंडी साईडला ठेवली आणि चपात्या करून घेते. सकाळी मिस्टरांना चपाती दिली, आम्ही आमच्यासाठी गरम गरम चपात्या करून ठेवते, कारण मिस्टर खूपच लवकर जातात आणि तेव्हापासूनच्या चपात्या मग त्या खूपच अशा थंड होतात आणि आता तर उन्हाळा सुरू आहे तर लगेच कडक व्हायला लागतात. म्हणून मी काय करते की जेव्हाची तेव्हा गरम गरम चपात्या करते. तर तिच्यासाठी आणि माझ्यासाठी आता मी चपात्या बनवत आहे, गौरीसाठी आणि माझ्यासाठी. गौरी पण ट्युशनला गेलेली आहे, अजून आलेली नाही. ते येईपर्यंत माझं सगळी चपात्या वगैरे होऊन जातील. आणि शाळेचं टायमिंग कसं लवकर झालेलं आहे, 11:30 ते 2:30 असं झालेलं आहे. त्याच्यामुळं खाऊन पण जाते, घेऊन जाते असं. ती खात नाही सकाळचं, तिला जबरदस्तीनं चारावं लागतं मला, कारण तिचं जेवणाचं थोडंसं जरा हीच आहे, जेवणाला मला त्रास देते जरासं. हट्ट करत नाही की हेच पाहिजे तेच पाहिजे असं नाही, पण ती काय माहिती जेवतच नाही जास्त, तर तिला जबरदस्ती खाऊ घालावं लागतं मला. तर मी आता सगळ्या चपात्या करून घेते आणि तिला शाळेत सोडून आल्यानंतर मग मी बाकीची कामं करत असते, जसं की कपडे, भांडी, काही फरशी पुसणं वगैरे असतं ते. देवपूजा तर माझी करून झालेली आहे. तर माझ्या सगळ्या चपात्या पण करून घेतल्या आणि भेंडी पण झाली होती, तर त्याच्यावरती कोथिंबीर टाकायची राहिली होती. आणि बघा भेंडी एकदम सुटसुटीत झालेली आहे, अजिबात चिकट झालेली नाही. अशी भेंडी ना तिला नुसती बिना चपातीची सुद्धा खायला खूप आवडते, म्हणून तिच्यासाठी मी एवढी भेंडी केलेली आहे. ती नुसती पण खाते आणि चपातीसोबत पण खाते, म्हणलं जाऊ दे. तर खूप छान झाली होती भेंडी. तिचा डब्बा वगैरे पॅक केला आणि ती आली होती, तिला जेवायला दिलं. तर तुम्हाला आजची देवपूजा मी दाखवते. आजची देवपूजा खरंच खूप सुंदर झाली होती. आणि ही आज महाराजांना मी कंथा टोपी घातली होती, जे काही वस्त्र व टोप्या मी शिवलेल्या आहेत घरी, तर ते कंथा टोपी एकदम छान दिसत होती महाराजांना. आजची देवपूजा खूप खूप सुंदर झाली होती.
तर मी सकाळी व्हिडिओला सुरुवात केली आणि शाळेत सोडल्यानंतरचा पुढचा व्हिडिओ मी काय शूट केलेला नाही आहे. गौरीला शाळेत सोडून आल्यानंतर माझं जेवण वगैरे आवरलं आणि भरपूर कामं होती आज, घरातली कामं आवरली. तर माझी जी काही सेवा होती ती सकाळी दुपारच्या वेळेस मी थोडीशी केली होती, स्वामीचरित्र वगैरे वाचन. पण ही जी कुलदेवीची सेवा आपण दररोज करतो, दोन दोन अध्याय वाचन मी करते हे घरात दररोज दोन दोन अध्याय वाचन. प्रत्येक पौर्णिमेला मी आधी करत होते एक पाठ, पण ते एक पाठला खूपच वेळ जात होता म्हणलं की, आणि ते पण महिन्यातनं एकदाच व्हायचा. मग म्हणलं की एक होण्यापेक्षा आपण दररोज केलेलं उत्तमच आहे. आणि घरात कुलदेवीची सेवा केलेली कधीही चांगली आहे. बाकी कोणतीही सेवा न करता तुम्ही जर ही कुलदेवीची सेवा जर घरात चालू ठेवली ना तर घरात ना सुख शांती नांदतेच नांदते, तर घरात कधीच कशाचीही कमी पडत नाही. आपल्या कुलदेवीची सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि महाराजांची सेवा तर माझी दुपारीच करून झाली होती. मग आज दोन अध्याय वाचायचे होते, अगदी छोटे छोटे होते अध्याय, 9वा आणि 10वा वाचन करून घेतले मी. आणि खूप खूप छान आहे हे, मराठीमधून आहे माझ्याकडं जो हा ग्रंथ आहे तो मी हा मठातून घेतलेला आहे. आमच्या इथं जवळच मठ आहे. तर माझं संध्याकाळचं वाचन वगैरे झालं. आज काय मला मंडईत जायला जमलं नाही, तर मिस्टरांनी येताना सगळ्या भाजी वगैरे घेऊन आले होते. तर माझं संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे झाला, जेवण झालं आणि जो काही आता मिस्टरांनी भाजीपाला आणला आहे तो काढून बघत होते. तर काय भाजीपाला जो माणसं ना चांगलं बघून नाही आणत, म्हणजे माझे तर मिस्टर बघून नाही आणत. बघा ना हे दोडकेच कसे आणलेत, एक मोठे मोठे आणि असं एकदम सुकल्यागत. असो आता आणले तर आणले, मला जायला जमलं नव्हतं. म्हणलं की संध्याकाळी कसं हे स्वच्छ धुवून असं पाण्यात ठेवलं तर रात्रभर पाणी छान असं होईल आणि भाज्या छान सुकतील, म्हणून छान असं सगळ्या मी भाज्या वेगळ्या केल्या, काही कडधान्य आणि कोथिंबीर तर बघा कशी आणली, एकदम सुकलेली आणले. कसं मला इतकं हे झालेलं ना, पण म्हणलं जाऊ दे, नसण्यापेक्षा जे आहे ते समाधानी. मला जायला वेळच नव्हता आज. ती दोडके आणि कोथिंबीर तेवढी काही चांगली आणलेली नाही आहे. आणि वांगे तर त्यातले दोन तर खराबच होते, म्हणजे त्याला
किडके होते, खराब होते, ते पण त्यांनी बघून आणलेले नाही आहेत. मग जाऊ दे, माणसांना बायका कसं आपण गेलं की बघून आणतो सर्व व्यवस्थित, तसं माणसांना काय एवढं व्यवस्थित नाही घेता येत. तर असं मी आता हे सगळं भाज्या स्वच्छ करून निवडून व्यवस्थित ठेवते. जास्त तर मी उन्हाळ्याचे कडधान्यच आणलेले आहेत. भाजी वगैरे जास्त पालेभाज्या आणलं तर जास्त दिवस टिकत पण नाही आणि त्या दिवशीच लगेच खावायला लागतात. भाजी दारावर येतो भाजीवाला, पण त्याच्यापेक्षा ना आता खूपच महाग आणि उन्हाळ्यामुळं ना तो खूपच महाग देतो. मग मंडईतून गेलेलं परवडतं. मग मिक्स काही कडधान्य, काही मटकी वगैरे आणली होती. सकाळी सकाळी मटकी फ्राय करून खाल्ली ना खूप छान असते. मिस्टरांना मी देते थोडंसं सकाळ सकाळी. आणि कढी करायचं होतं म्हणून ताक भेटलं नाही, तर मिस्टरांनी दह्याचं पॅकेट आणलेलं आहे. कोबीचा गड्डा, फ्लावर, टोमॅटो, वांगी, दोडका, शेवगा, गवार, कढीपत्ता, कोथिंबीर, आलं आणि हिरवी मिरची असं सगळं एकत्रच आणलं होतं. ते मी आता सगळं व्यवस्थित साईडला काढून घेते आणि स्वच्छ धुवून रात्रभर फॅनखाली सुकवते आणि उद्या सकाळी लगेच फ्रीजमध्ये ठेवता येतील आपल्याला. तर असा होता आजचा छोटासा व्हिडिओ. तर कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक मात्र नक्की करा जाता जाता बघ. तर भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि गुड नाईट.